जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण गेलतो आप्पाच्या गाडीत सकाळ सकाळ CNG भरायला. CNG भरायला काय गाडी आत्ता चालती, त्यामुळे 10-15 मिनटं लागणार होते. आप्पा आपलं बाहेर जाऊन बघतंय किती वेळ लागणार आहे, किती वेळ नाही. CNG भरून झाल्यावर आम्ही आलो आगळंब्याला. आप्पाचं घ्यायचं थोडंसं रेशन. ते आप्पा गेले साईन वगैरे करायला, थंब द्यायला. तिथं थोडं प्रोसेस चालू होती. त्यानंतर आम्ही आप्पाचं रेशन वगैरे घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो आप्पाच्या प्लॉटवर. प्लॉटवर जरा झाडं बघितली, लावलेली झाडं नीट आहेत का नाही आहेत. त्यानंतर आम्ही चाललो घरी. घरी जाता जाता आप्पा म्हणले मस्त गाणी लाव. आप्पाला म्हणलं तुम्हीच गाणी लावा. आप्पा डोक्याला हात लावूनच बसले कुठलं गाणं लावू म्हणून. त्यानंतर घरी गेल्यावर आम्ही म्हणलं आता बुलेटला नंबर प्लेट बसवून येऊ. मग आता चाललो कोथरूडला बुलेटला नंबर प्लेट बसवायला. नंबर प्लेट बसवून घेतली, मस्त एकदम चॉईस नंबर घेतला आहे आप्पानं, 9201. त्यानंतर आम्ही गेलो कुल्फी खायला, वृंदावन कुल्फीला. कुल्फी वगैरे खाऊन झाली. घरी आल्यावर म्हणलं लय दिवसांनी आकांक्षाकडे गेलो नाही. स्वयंला म्हणलं चल जरा आकांक्षाकडे जाऊन येऊ. मग आपला आकांक्षाकडे जाऊन बसलो. तिथं ठरलं पाणीपुरी खायला जायचं आहे. पाणीपुरी खायला गेल्यावर मग श्वेताला पण बोलवून घेतलं. म्हणलं आता तिघं चालू आहे तर ग्रुपचा चौथा मेंबर कशाला मागं सोडायचा. श्वेता म्हणले आज मी स्पॉन्सर करते. स्वयं बघा त्याची पाणीपुरी कोण घेईल म्हणून कोपऱ्यात जाऊन खातोय. त्यानंतर मस्त मस्ती वगैरे केली. आम्ही काही शाळेचे मित्र आहे, त्यामुळे सारखं सारखं भेटत असतो. त्यानंतर आम्ही गेलो घरी. घरी गेल्यावर जेवण करून झाल्यावर आपल्या अमन सिंगचा फोन आला. म्हणले की चला फालुदा खायला जाऊ. अनुज भाऊंची खूप इच्छा झाली, म्हणलं फालुदा खायची. मग काय मी, गुड्डू शेठ, पिल्या शेठ, चिनू शेठ गेलो सगळे फालुदा खायला. आपला फालुदावाला फिक्सच आहे. इंगळे कॉर्नरला जायचं, आपला फालुदावाला फिक्स आहे, फालुदा बनवून देतो. गेल्या गेल्या बघा मस्त त्याने 3 ग्लास काढले. आज काही गुड्डू शेठ आजारी होते, त्यामुळे गुड्डू शेठ खाणार नव्हते. मग आपले फ्लेवर त्यांना माहीतच आहेत, त्यांनी मस्तपैकी आपले फ्लेवर बनवून दिले. एक नंबर फालुदा भेटतो मित्रांनो, तुम्ही जाऊन हा फालुदा ट्राय पण करू शकता.
ना कोई रोने वाली जनाबे आली.
त्यानंतर काय सगळी फालुदा हातात आल्यावर झाली सुरू. गुड्डू शेटला लय वाईट वाटत होतं की बाबा आपण नाही खाऊ शकत, आपण आजारी आहे. हे बघा आपले गुड्डू शेट कसे गाडी चालू करून चालले घरी. म्हणले मला नाही खायचं आणि मला तुम्ही घेऊन आलाय. म्हणलं मी दुसरं काहीतरी जाऊन खातो पलीकडं. त्याला म्हणलं थांब आमचं होऊ दे मग जाऊ. बाई हे बघा आपलं हेच फालुदा बनवत आहेत. त्यानंतर आम्ही सगळे चाललो घरी. घरी जाता आता काय म्हणलं एखादा शॉट घेऊ, पण आपले अनुज शेठ जरा हळू गाडी चालवत होते. लय गार लागतंय राव, सगळी गारटली होती. हे बघा गारटून गारटून गाडी कशी चालवतंय. हे बघा आपल्या अनुज शेठची ड्रायव्हिंग एकदम खतरनाक असते.
के पीछे परियों का मैं
हे बघा किती गारटलाय आपला अनुज. लय गारट आहे राव, मारतोय पाक गारट्याने माणूस इथं. हे बघा, ह्याची स्टाईल कधी संपतच नाही. घरी गेल्यावर मग गुड्डू शेटचा फोन आला, म्हणले चला व्हॉलीबॉल खेळायला जायचे. गुड्डू शेट लागले पोरं गोळा करायला. गेलो आम्ही व्हॉलीबॉल खेळायला. मग काय तिथं आबी कृष्णा तिथं होते बसलेले. आबी शेट म्हणले करा पोरांना फोन. तिथं आपले अवनीश भाई पण आलते. अवनीश भाईचं पण आज आगमन झालं होतं व्हॉलीबॉल खेळायला. त्यानंतर आम्ही व्हॉलीबॉल खेळायला चालू केलं.
अपने आगे ना पीछे ना कोई ऊपर नीचे रोने
व्हॉलीबॉल खेळून झाल्यावर हे बघा, चिन्याला होती घाई घरी जायची. तो लागला घरीच पळायला. तो म्हणतोय मला लवकर जाऊ दे, लवकर जाऊ दे, घरून फोन यायला लागलेत म्हणून. आपली सगळी चालली घरी निवांत. चला धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा.